सो आता आम्ही आम्ही चाललेलो आहे पुण्याला हळ लग्नाला, आमच्या दीदीच्या लग्नाला. तर आम्ही आज सगळे चाललोय दीदीच्या लग्नाला. बघू आता पुढची अजून ट्रिप आहे. तर आज सो आम्ही चाललेलो आहे.
आला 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 आला.
ए, पाणी ए, पाणी घे.
सो आज चाललोय आम्ही पुण्याला आमच्या दीदीच्या लग्नाला.
दीदीच्या लग्नाला दीदीच्या लग्नाला जाऊन आम्ही फक्त एन्जॉय, ओनली एन्जॉय.
तर लास्ट पर्यंत तुम्ही राहा आमच्यासोबत. एन्जॉयमेंट, Only enjoy. आता आम्ही निघालेलो आहे. हे आमचं
हेवी ड्रायव्हर फुल सुंग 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 सु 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 सु. ना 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 ना.
तू तू आली तर थांबायची.
निघाली. I love you मला म्हणाली. पाणीवाला
ऑन फायर गौतम भाऊ साहेब. देख र एक नंबर लाव ना, एक नंबर लाव ना. ए, ए, ए.
On fire.
घशावर बसला ना माझा घसा दाबला.
केलाय जादू टोना.
आता आम्ही कुठे पोहोचलोय? अंबरनाथला पोहोचलोय.
आम्ही आता सीएनजी पंपापाशी पोहोचलेलो आहे. आता चाललेलो आहे आम्ही. ए, मन्नत में मेरे लिए जन्नत मांग.
आपण वजन या पिक्चर आपल्या वाघाचं वजन.
आमचे साहेब बिझी झालेले आहेत फोनवर, तुम्ही बघू शकता. ते आता सध्या मीटिंग मध्ये गेले. एक तर होते पण दुसरे पण गेले.
संपलं पण मी मी मला भेटायच्या आधी घाललं पण ते काय बोलत माहितीये का?
वहिनी, व्हेरी नाईस सँडविच होता, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस होता, व्हेरी नाईस.
ऐकलं?
जरा चार पाच
काळजी घ्या तब्येतीची. आम्ही थोडं बाहेर आहोत सरांना घेऊन.
कसा होता रे? खाल्ला ना सँडविच? एक नंबर होता.
फोन बोल बोल.
मग बोल ना. एक नंबर होता.
अच्छा, रात्री तुमच्या भावाने ब्रेडचं पॅकेट आणलं नाही, त्याच्यामुळे चुकलं.
ए, अरे, अरे, अरे,
नाही, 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 नाही. हा बरोबर, मी विसरलो होतो ब्रेडचं पॅकेट. तो तुझं काय कन्सर्न नाही, ते तर आहे, पण ठीक आहे, सॉरी.
भाई कोतवाल जिंदाबाद. आमचा माथेरान.
ही बघा, ही माझी गाडी आहे. ही गाडी माझी आहे.
हा, ती आपण दिले भाड्यावर आज.
जाऊ दे, मागत होता म्हणून देऊन टाकली.
ए, म्हाताऱ्यांची ट्रेन आमची बघा, आमची पटरी म्हाताऱ्यांची.
ती नाही, ती नाही आपली, ती नाही आपली.
क्या भारी वाटायो.
काय वातावरण झालेलं आहे तुम्ही बघू शकता. मस्त मस्त वरचे ढग खालती आलेले, डोंगर वरती गेलेला आहे. ज्याला यायचं असेल त्यांनी या, मी लोकेशन तुम्हाला टाकतो मेन्शन मध्ये, काय टेन्शन घेऊ नका.
नेरळ आपलं माथेरान.
हा नेरळ, हे बघा लोकेशन पण भेटला.
नेरळ आपलं माथेरान आहे.
हा
तिथं लोकेशन एकदम मस्त आहे. काय बोलतो ना, सुटसुटीत जागा का?
याचा हॉटस्पॉट लटकला रे.
शुद्ध हवा आहे, शुद्ध हवा आहे, शुद्ध वातावरण आहे. अजून काय आहे? मौसम थंड थंड आहे. हा, चेतन जायला जागा पण आहे.
आगाला कुठे पण जाऊ शकता तुम्ही, काही टेन्शन नाही.
प्यारा प्यारा हवा आहे.
फार्म हाऊस आहे, फार्म हाऊस आहे. फायनली आज आम्ही सीएनजी पंपावर बघू शकता तुम्ही फुल गर्दी. हे सनी भैया अध्यक्ष बघू शकता तुम्ही. हे बघू शकता तुम्ही चार फाट्याला ट्रॉफिक एवढी लागलेली आहे आणि आम्ही लावलेला आहे वॉशिंग पावडर निरमा. धूल केले जाय.
भेटला पण अजून नाही भेटला. डंपर नाही का भेटला? भेटला ना? हा, डंपर गेला. भेटला भेटलाच नाही. नाही, पाणी थांबवलं होतं ना तिथं, त्यासाठी त्याला गाड्या पाणी थांबवलं होतं, पाणी कमी केलेलं त्या गाड्यांना पण नाही भेटला डंपर. हा, डंपर नाही भेटला. विचार आता म्हणजे हे झालं तेव्हा का पूर झाला तेव्हा का? आता पुराच्या आधी, अरे पुराच्या आधी, पुराच्या आधी पाणी थांबवलेलं. पहिले दिसत असं ना डंपर. हा, हा, काहीच दिसत नाही.
आजचा लगीन आम्हाला यादगार राहणार आहे, कारण की आम्ही अजून पोहोचलेलो नाहीये. ले आम्हाला तिकडून शिव्या भेटतात आहे.
अरे नवरा आला नाही अजून.
अजून नवरा पण आलेला आहे, काय टेन्शन नाही म्हणा, शिव्या आम्ही देऊ शकतो. मग आता बोल बोल बोल.
किलोमीटर एक आहे. एकशे पाच, एकशे पाच किंवा एकशे दहा.
तर मित्रांनो ठरल्या तर मित्रांनो ठर- ठरल्याप्रमाणे आपण आलोय बायडीच्या लग्नाला.
ए बोल. Yes yes.
एकशे दहा किलोमीटर लांब जागृतीच्या लग्नाला. आम्हाला सुरुवातीला असा व्यक्ती भेटलाय जो या लग्नामध्ये ना खूप महत्वाचा आहे, तो म्हणजे पुष्पाराज.
मस्त मोस्ट.
पुष्पाराणी
तुम्ही
सगळ्यांनी ना, पुष्पाराणी पुष्पाराणी तुम्ही सगळ्यांनी एक गोष्ट नोटीस करा फक्त. इकडे पुष्पाराणी थांबा, इथे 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 खाली खाली चपल्यावर ही ही जर पडली ना दोन माळ्यावरून चौथ्या माळ्यावर जाईल.
साहिल साहिल, अरे बाप रे बाप, बाप रे बाप. अजून अजून पुढे काय?
आणि पापड खूप भारी आहे, एक नंबर आहे, जेवणाची भारी आहे.
जेवण जेवणाची थाली तर दाखव. आमच्या सर्वांचे सुप्रसिद्ध बकासूर जेवायला बसलेले आहेत.
ते काय रे, पनीर आहे का?
दादा पनीर ना आता जे भेटेल ते खायला लागत.
नाही नाही, पहिले
वांग्याची भाजी, वांग्याची भाजी जे काही त्याला आवडत नाही त्याच्यामध्ये वांग्याची भाजी आहे.
नाही, पनीर खायला लोक.
वांगे हे प्रसिद्ध आहे, हे अख्ख्या पुण्यामध्ये किंवा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. Yes yes. So
तर असं विचार करू नका. विदर्भामध्ये गेलं,
सो अजून
विदर्भामध्ये गेलं की वांग्याशिवाय.
पापड बिपड काय पाहिजे?
आहे नवरीचे मोठे भाऊ.
हम्म, हा नवरीचे मोठे भाऊ आमचे सर्वांचे लाडके आदेश दादा करवंदे आले. दोन शब्द ते सांगतील आता की पुष्पा राणी काय केलं. बोला, पुष्पा राणी बद्दल दोन शब्द बोला.
पुष्पा राणीसाठी पुष्पा राणीसाठी दोन शब्द बोला.
बोलावं तेवढं शब्द कमी पडते. माझा घसा बसलेला आहे बोलून बोलून. तीन दिवस त्यांची आता बोलू तेवढं त्यांचं म्हणजे कार्य आहे तसं मी आता ते शब्दात नाही बांधू शकत.
उपकार.
पुष्पासाठी एक गोष्ट आहे.
त्यांच्या हिल बद्दल काय बोला? हिल हिल
हिलचा तर विषय असा आहे.
आज दोन मिनिट दोन मिनिट अगोदर ते
हिलचा विषय असा आहे, कॉम्प्लेनचे पैसे जमा केले, त्यांनी चप्पल घेतली आता. हा.
आणि आमची पुष्पा राणी खूप जास्त खुश आहे बघा.
इतनी हसी इतनी अगं अगं, अगं.
तुम्ही बघू शकता त्याची हिवाली चप्पल किती उंच आहे.
तिने चप्पल न घेता तिने बॉलमिडा घेतला, आता तिला हाईट वाढवायची असं.
सर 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 वहिनीसाठी दोन शब्द.
तर या ठिकाणी पुन्हा एकदा आमच्या सर्वांची लाडक्या वहिनी प्रीती आली आणि हृदय म्हणजे आमचा डुडू तो पण
आमच्या ब्लॉग मध्ये आलेले आहेत. तुम्ही आले, मला पहिलेच घेतला, एंट्रीलाच घेतला. काय नाही, डेगुला वाटतं तुम्हाला लग्नाला येऊन साहेब, वेटर साहेब?
जेवण एक नंबर आहे.
बाकी फोर स्टार, थ्री स्टार.
खरं खास आहे.
हा, पुढे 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 पुढे.
बासुंदी नाही रे, बासुंदी. बासुंदी तो तो तो, तो. खूप छान बासुंदी आहे.
हा, बोल बोल बोल.
भारी वाटलं.
हा.
क्लायमेट पण खूप छान आहे.
कुठे क्लायमेट?
दाखव ना जरा क्लायमेट, खूप क्लायमेट खूप छान आहे.
कुठे आहे? काय आहे? आता काला काला झाले.
जेवणाची सोय अति उत्तम केलेली आहे, तुम्ही बघू शकता.
बोल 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 सनी भाऊ, काय मग काय कोण भेटले आपल्याला आज?
अरे भाऊंचे लाडके छोटे बंधू जयेश करवंदे आणि अतुल पार्टे.
मग कसं वाटलं त्यांना आज लग्नाचं?
कसं वाटलं तुम्हाला जेवण वगैरे? त्यांचे कपडे बघा तुम्ही.
कपडे बघा त्यांचे, हे पुण्याची स्टाईल आहे काय? हा.
एकदम आम्ही एंट्री केलेली आहे हॉलमध्ये. थोड्याच टायमामध्ये आम्ही इथे पोहोचतो. आदेश करवंदे यांची शूटिंग चाललेली आहे. त्याच्यामध्ये छोटे बंधू आमचे सिद्धेश करवंदे. काय पाहिले हा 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 असा
आला तिचा कार्यक्रम चालू आहे.
हिरा बेटे काय स्माइल देते.
तर बघू शकता आम्हाला भेटलेले आहेत नवरीचे बारके भाऊ. तर आम्हाला कसं काय कसं काय मग कसं वाटतं तुम्हाला?
एक फोटो असा काढला भाई.
मग काय सोय वगैरे करा. पोरांना काहीतरी सोयपाणी करा जरा, लक्ष असू द्या तुमचं, ते कुठे सुट्ट्या आल्यात बिचारे.
ए,
Okay okay, I my sorry, I my sorry.
अपने इधर शादी है.
अरे इधर नहीं, इधर बायडी का शादी, इधर बाटला का शादी.
आप भी ढूंढेंगे.
हे देख, हे देख, हे देख, हे देख.
चला चला, पाऊस आला जोरात आला, चला लवकर.
हे, हे.
चला चला, पाऊस आलाय.
विचार विचार चेंज नसेल केला ना.
अजून एक कोणते पैसे?
पाऊस आला रे, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस.
लय कर गेला असेल, लय.
अरे दादा साहेब, जेवण संपलं, जेवण संपलं, लवकर या.
संपलं, लवकर येऊन काय उपयोग नाही.
ते खास भावेश पाटील.
आणि हे आमचे भावेश सर, भावेश पाटील.
पुणे सिटीचे.
यांच्या यांच्यामुळेच आपला आज ब्लॉग आहे ना जो सक्सेस होणार आहे.
हे पुढे अजून. आहे फुल गाजवता.
प्लीज त्यांना.
अशीच मजा.